नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात औरंगजेबचे स्टेटस ठेवणाऱ्यांना पोलिसांचा दणका. सध्या राज्यभरात औरंगजेबाच्या मुद्द्यावरून प्रकरण तापलंय. दरम्यान सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अक्कलकोटमध्ये औरंगजेबचे स्टेटस ठेवणाऱ्या चौदा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अक्कलकोट तालुक्यातील मैदर्गी गावामध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवणाऱ्या चौदा व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेत औरंगजेबचं स्टेटस ठेवणाऱ्यांच्या विरोधात कारवाईच्या मागणीनंतर सोलापूर ग्रामीण पोलीस ॲक्शन मोडवर आलेला आहे. मैदर्गी गावातील चौदा जणांच्या विरोधात तर तालुक्यातील एका व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्याचं प्रमाण वाढत असल्याची खंत आमदार कल्याण शेट्टी यांनी अलीकडेच विधानसभेमध्ये व्यक्त केली होती. सामाजिक सलोखा बिघडवला जात असल्याचा ठपका ठेवत पोलिसांनी ही कारवाई केली. यापुढे अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्यांच्या विरोधात आणखी कडक कारवाई करणार असल्याचा इशारा सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून देण्यात आलेला आहे.